नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष शोमध्ये आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आपण बघता आहात की आम्ही कोकणच्या सगळ्यात पिट्ट्यात पट्ट्यामध्ये फिरलेलो आहोत, पश्चिम महाराष्ट्रात गेलोय आणि आज मी आहे अहिल्यानगरमध्ये. माझ्यासोबत कितीतरी युवा आणि तरुण आश्वासक जे उमेदवार यावेळी मैदानामध्ये आहेत त्यांच्याशी आमची तुमची भेट घालून दिलेली आहे. आज इथे अहिल्यानगरमध्ये आपण आहोत अभिषेक कळमकर यांच्यासोबत, जे दोन वेळा महापौर, दोन वेळा आमदार राहिलेल्या संग्राम जगताप यांच्या विरोधात तुतारीच्या चिन्हावर, म्हणजे तुतारी हातात घेतलेला माणूस, हे जे शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह आहे त्यावर लढतायत. अभिषेक, तुम्ही शिवसेनेमधून इकडे आलात, म्हणजे मूळ राष्ट्रवादीचे शिवसेनेमध्ये गेलात आणि नंतर पुन्हा इथे, तर काय आहे नेमकं?
अ, हे सगळे समीकरण या नगर शहरातले होते. मी आज अगोदर राष्ट्रवादीमध्ये होतो. आमचं घर पन्नास वर्षापासून माझे जे चुलते आहेत माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांचं आणि पवार साहेबांचं एकोणीसशे बहात्तर सालापासूनचे संबंध आहेत. मी राजकारणामध्ये दोन हजार पंधरा साली आलो. दोन हजार पंधरा साली अ, म्हणजे तेरा साली मी नगरसेवक म्हणून निवडून गेलो आणि पंधरा साली महापौर म्हणून अ, या शहरामध्ये माझी निवड झाली आणि त्यावेळेसपासून या राजकारणात आहे, अ, सामाजिक अ, कार्यामध्ये आहे. तर अ, काही गो घटनात्मक अशा गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळं ह्या निर्णय घ्यावा लागला. शिवसेना पक्ष अ, खऱ्या अर्थाने नगर शहरामध्ये ज्यांनी त्याची भावना रुजवली, तो पक्षाचं संघटन किती मोठं आहे, त्याची ताकद किती आहे, अनिल भैया राठोड साहेबांनी अ, पंचवीस पंचवीस वर्ष ते आमदार राहिले, म्हणून अ, ह्या सगळ्या प्रामुख्याने त्यांच्या सहवासात जाऊन एक अ, मला अ, अतिशय धडाडीने काम कसं करायचं, निर्भीडपणे काम कसं करायचं, तर त्या एका मोठ्या अ, बलाढ्य व्यक्तिमत्वाने शिकवलं. आणि निश्चित प्रकारे आज जरी मी इकडं आलो, महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना अ, अतिशय अ, जसं उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन झालं आणि आम्ही अ, आम्हाला जे विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवायची होती, लोकांनीही कोविडच्या काळामध्ये कशा पद्धतीने महाविकास आघाडी सरकारने काम केलं हे दाखवून दिलं. आणि परत यायचं जे आपण जो प्रश्न विचारला राष्ट्रवादीमध्ये, तो माझ्यासाठी खऱ्या अर्थाने फोडाफोडीचं जे चुकीचं आणि खालच्या पातळीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण झालं, त्यामुळं माझ्यासमोर आदरणीय पवार साहेबांनी आणि पवार साहेबांच्या ज्या कार्यकर्ते असतील, वरिष्ठ नेते असतील, त्यांनी प्रस्ताव ठेवला आणि ते उद्धव साहेबांना आणि आदित्य साहेबांना विचारूनच मी इकडं आलो. इकडं संघटन हे उभं करायचं होतं राष्ट्रवादीमधलं, ते आम्ही उभं करून दाखवलं. आज अडीचशे ते तीनशे पदाधिकारी कार्यकर्त्यांचं संघटन आमच्या पाठीशी आहे.
एक म्हणजे इथे जे तुमच्या प्रतिस्पर्धी म्हणून लढतायत संग्राम जगताप, ते दोन वेळा महापौर राहिलेले, दोन वेळा आमदार राहिलेले आहेत आणि या भागामध्ये जो शिवसेनेचा तसा परंपरागत असलेला गड तो राष्ट्रवादींनी जो खेचून आणला तो त्यांनी तिथे आणला. आता इथे शिवसेनेचा उमेदवार नाहीये, आघाडी पुरस्कृत तुम्ही उमेदवार आहात, तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही उभे आहात. आता कसं तुमची तयारी चालू आहे आणि काय म्हणजे आशा काय वाटते?
एकदम जोरात तयारी आहे. एक इंग्लिशमधला शब्द आहे अंडर करंट, म्हणजे लोकांच्या भावना ह्या उमेदवाराला किंवा त्या पक्षाला या समजूनच येत नाही की नेमकी कल कुणाकडे आहे. परंतु आम्हाला ज्या वेळेस लोक प्रचाराच्या माध्यमातून जात असताना मला अनेक ज्येष्ठ नागरिक, बाकीचे मतदार असतील, राजा हा येऊन कानात सांगतो की अतिशय चांगलं वातावरण आहे, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत आणि निश्चित प्रकारे या शहरामध्ये आम्ही बदल करू, तुम्ही तुमचा प्रचार सुरू ठेवा, तुम्ही लोकांपर्यंत जा आणि हाच खरा मोठा ही ऊर्जा आहे, ही ताकद आहे. त्याच्यामुळं परिवर्तन या मतदारसंघामध्ये अटळ आहे. लोक माझ्या माध्यमातून नवा चेहरा देणार आहेत असं मला ठाम विश्वास वाटतो. लोकांचा प्रतिसाद आहे. आज माझ्यासोबत आमचे प्रथम महापौर आहेत भगवानराव फुलसौंदर, यांनी पंचवीस वर्ष भैयांसोबत काम केलं. हे काम करत असताना सर्वसामान्यांची जी ताकद होती, जो आशीर्वाद होता, हेच आम्ही अबाधित ठेवलं. आणि सांगायला त्याच्यामध्ये एक मोठा अभिमान वाटतो की एका प्रवृत्तीविरुद्ध आम्ही, एका व्यक्तीविरुद्ध नाही पण प्रवृत्तीविरुद्ध आम्ही संघर्ष उभा केला. खासदार साहेब आता एप्रिल महिन्यामध्ये निवडून आले, परंतु त्यांचं देखील मार्गदर्शन नेहमी असायचं. ज्या वेळेस अनिल भैया राठोड साहेब कुठल्याही प्रसंगाला धावून जायचे, ते संस्कार आमच्यावर आहे. त्यांनी आम्हाला तयार केलं, निर्माण केली, आमच्यामधली भावना तेवढी ताकदवान अशी उभी केली की ज्यामुळं लोकांवर अन्याय जिथं होत होता, लोकांना त्रास जिथं होत होता, त्याच्यावर उभं राहिलो आम्ही. आज कुणालाही विचारा, अवतीभवती जे दोन तीन जिल्हे आहेत, नगर जिल्हा तर पसरलेलाच आहे की या जिल्ह्यामध्ये, या नगर शहरामध्ये ताबा जे वडिलोपार्जित जमिनी असतात, जिथं व जिथं जमिनी ज्या दोन तीन लाख रुपये गुंठ्यापासून काही काळी भेटायच्या, आज त्या जमिनी पंचवीस तीस पन्नास लाख रुपये ज्यांचा भाव झालाय याच्यावर डोळा आहे. या प्रवृत्तीचे जे कार्यकर्ते आहेत, हे जे झुंडशाही गुंडशाही माजवणारे जे आहेत ते कशा पद्धतीने करतात. आणि आम्हाला लोक आता प्रचाराच्या माध्यमातून ज्यावेळेस विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे, आम्हाला ते सांगतात यांना आम्ही यावेळेस थांबवणार आहोत, कारण आम्ही जर यांना थांबवलं नाही या इलेक्शनमध्ये तर यांचे कार्यकर्ते आमचा अर्धा आणि एक गुंठा सुद्धा ठेवणार नाही. तर ही एक मानसिकता लोकांमध्ये आहे. लोक लोकांची चीड जरी चेहऱ्यावर दिसत नसली, लोकांचा क्रोध त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नसला, परंतु लोक मतदानामधून रूपांतर करणार आहे. आमचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, याचेच बटणं लोक दाबणार आहेत.
एकीकडे राजकारणात मुरब्बी मुरलेला चेहरा विरुद्ध नवीन नवखा चेहरा असं या ठिकाणी एक प्रोजेक्शन पण होतं. कारण तुम्ही तसे जरी आलेला असला तरी समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या तुलनात नवखे आहात.
नौखा आपण बघितलं लोकसभेमध्ये सुद्धा नौख्यांना किती लोकांनी स्वीकारलं आणि पवार साहेबांनी नौखे चेहरे, युवा चेहरे दिलेले आहेत. मी त्यांच्यामधला एक प्यादा आहे, पण मला माहिती आहे की या शहरामध्ये युवा शक्ती ही काय आहे, युवा शक्ती ही माझ्या मागं कशी आहे. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कोण कोण काय काय प्रतिसाद देतंय, कोण कोण काय काय सूचना देतंय, ईमेलद्वारे प्रतिसाद कसे देत आहेत. इथं परिस्थिती तरुणांवर, पंधरा आणि सोळा वर्षाच्या तरुणांवर फोन केले जातात, त्याच्या घरी चार चार पाच पाच जण गुंड लोक सोडतात, तू त्याला स्टेटस का ठेवतो, आमच्या नेत्याला राग येईल, तुला त्या ठिकाणी डोक्यात ठेवतील, अशा पद्धतीची दम दम देण्याची भाषा ही लोक करत आहेत. येणाऱ्या वीस तारीख हे दम देणाऱ्या, धमक्या देणाऱ्यांचा आज शेवट आहे. यांची एक्सपायरी डेट ही जनतेने ठरवलेली आहे. वीस तारखेला या सगळ्या गोष्टी संपुष्टात येणार आहेत. त्याच्यामुळं मी जे म्हटलं, नगरमध्ये परिवर्तन होणार आणि बदल घडणार.
परिवर्तन आणि बदल हा वीस तारखेला जनता ठरवेल, पण मुद्दे कुठले घेऊन जातात, कुठले प्रश्न तुम्हाला कळीचे वाटतात की जे सोडवले गेले नाहीत दहा वर्षामध्ये आणि जे मी सोडवीन?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे इथल्या सुशिक्षित जे बेरोजगार आहेत, बाकीचे जे बेरोजगार माझे तरुण मित्र आहेत, यांच्यासाठी आजपर्यंत काहीच कोणी करू शकलं नाही. हे लोक जे म्हणतात आम्ही विजन, विजन हा मुळात हा शब्दच त्यांना कधी समजलेला नाही.
पण टँजिबल टँजिबल काम ज्याला म्हणता येईल रस्त्यांचं किंवा एम I D C, म्हणजे टँजिबल कामं दिसतात पण तशी.
ज्यांनी टँजिबल कामं हे दोन हजार एकोणीस साली यांनी ज्यावेळेस एक मोठं स्वप्न दाखवलं आणि जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं की आम्ही विकास, यांचा जो अजेंडा होता, यांचे होर्डिंग त्यावेळेसचे लोकांनी आठवावेत, यांनी दिलं होतं विजन दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसची निवडणूक लागायच्या शेवटच्या काळामध्ये यांनी रस्त्यांचे कामं चालू केले आणि या रस्त्यांचे कामं करत असताना किती लोकांना त्रास झाला, अजून पण त्रास होतो. अजून पण ट्रॅफिक ज्या ट्रॅफिकमध्ये आमच्या लहान मुलांना त्यांचे जे पालक घेऊन जातात त्यांना अडकावं लागतं, जे बँकेमध्ये बँकमध्ये जाणारे नोकरदार वर्ग आहेत त्यांना अडकावं लागतं. नियोजन याच्यामध्ये शून्य आहे. नियोजन शून्य जे आपण म्हणतो ते याच्यामध्ये कुठली इम्प्लिमेंटेशन नाही, कुठलीही प्लॅनिंग प्रोसेस नाही. फक्त मला विकास काम दाखवायचंय, मला आमच्या नेत्यांनी फंड दिलाय, हा फंड सुद्धा याच्यावर आमच्या नगर शहराच्या जनतेचा अधिकार आहे. या जनतेचा अधिकार असा की तुम्ही दीडशे कोटीचा आकडा सांगताय, परंतु त्याचा तीस टक्के हिस्सा आमची महापालिका देणार आहे. या महापालिका देणार आहे म्हणजे कोण? आमच्या शहरातले लोक जे टॅक्स भरतात हे लोक देणार आहेत. आणि कितीतरी याच्यावर आज संशय निर्माण संशय व्यक्त केला जातोय. याच्यामध्ये कितीही आपण जो टँजिबल शब्द विचारला, याच्यामध्ये लोकांची भावना ही इनटँजिबल आहे. लोकांना ह्या गोष्टींवर भरोसा राहिलेला नाही की हे काम कितपर्यंत टिकल. मागं जे विकास कामं झाले हे नगरसेवकांच्या पुढाकारातून झाले, फक्त श्रेय स्वतःकडे घ्यायचं. चाळीस कोटीचा निधी हा आम्ही आणलेला आहे. आम्हाला त्यावेळेसच्या भाजप सेनाच्या युतीच्या सरकारने जरी स्थगिती आणली, परंतु सहकार्य आम्हाला त्यांचं लाभलं. यांनी सोबत राहून या ठिकाणी विश्वासघात केला, यांना याच्यावर श्रेय घ्यायचं होतं. हे कामं यांना स्वतःहून यांचे बोर्ड झळकवायचे होते, परंतु नगर शहराच्या जनतेला माहिती आहे की अकरा महिन्याचा कालावधी महापौर पदाचा अभिषेक कळमकरला मिळाला. त्यांनी काय केलं? उगाचच माझं नाव वरती नाही आलं, उगाचच लोकांनी समर्थन नाही दिलं. चाळीस कोटीचा निधी त्या ठिकाणी आम्ही आणला आणि आम्ही त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जरी आमच्या विरोधात होते, आम्ही त्यांची जाहिरात आणली की त्यांचे आभार व्यक्त केले की आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही निधी उपलब्ध करून दिला. फक्त हे विरोधक आहे यांच्या परिसरामध्ये कामं नाही करायची. आज आमचे भगवानराव फुलसौंदर त्यांच्याच भागामध्ये एक प्रामाणिक विरोध करतात, त्यांना किती विरोध झालेला आहे, त्यांचा विरोध कुठला होता? त्यांनी तर लोकांचे प्रश्न, त्यांचा सारसनगर भाग जो त्यांचा बालेकिल्ला आहे, नगरसेवक म्हणून निवडून गेलेले आहेत, त्यांचे घरातले नगरसेवक आहेत, हा ह्याच परिसरामध्ये आज आपण बोलतोय. आज त्यांना विकास कामं दाखवायचे, विजन दाखवायचे, परंतु अजूनही प्रलंबित कामं आहेत. अजून पण टू व्हीलर त्या सारसनगरमधून जात नाही, तिथं मोठे मोठे चेंबरचे कामं आहेत. तर अशी परिस्थिती ज्याला आपण वाताहात शब्द म्हणतो, या शहराचा शहराची वाताहात इथून पुढच्या काळामध्ये शंभर टक्के होईल. जर आपण पाणी पुरवठ्याचा पण गंभीर प्रश्न आहे. आता इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थाने अजेंडा मांडावा लागतो, जाहीरनामा करावा लागतो आणि विजनच्या बाबतीत हे करावं लागतं. मला असं वाटतं मी शंभर टक्के खात्रीने सांगल की मला माझ्या नगरच्या जनतेने आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर जास्त मला बोलायचं नाही, पण दीड वर्षामध्ये मी इथं दोन कंपन्या अशा आणणार की ज्याच्यामध्ये माझ्या शहराचे पाच हजार युवकांना इथं रोजगार उपलब्ध केला जाणार. याच्यासाठी मी याच्यासाठी मला मोलाचं मार्गदर्शन दोन महाराष्ट्राचे जे भवितव्य आहेत, एक म्हणजे आमचे आदित्य साहेब ठाकरे आणि दुसरे रोहित दादा पवार यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा चेहरामोहरा बदललेला आहे, तरुणांचं भविष्य ते सातत्याने त्यांच्या डोळ्यासमोर असतं, ते मला ठाम विश्वास आहे. आम्ही याच्यामध्ये पाच हजार तरुण आणि तरुणी याच्यामध्ये यांना इंडस्ट्री म्हणा, स्मॉल इंडस्ट्री म्हणा, स्टार्टअप्स म्हणा, याच्यामधून एक आम्ही रोजगार आणि एम्प्लॉईज त्या ठिकाणी निर्माण करून देणार.
धन्यवाद, तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छा. तर आपण दर्शको बघत होता की युवा चेहरे जे आहेत त्यांच्याशी विशेष करून आम्ही तुमची गाठभेट घडवून आणतो आहोत, कारण ते एक वेगळी दृष्टिकोन, वेगळा काहीतरी घेऊन आपल्या समोर येत आहेत. काय होणार नेमकं हे वीस तारखेला मतदार राजा मतपेटीत बंद करणार आहे. तेवीस तारखेला ते आपल्या सगळ्यांना कळणार आहे. तुर्तास अहिल्यानगरमधून आम्ही तुमची रजा घेतोय, पण तुमच्या ज्या कमेंट्स असतील, तुम्हाला काय वाटतं, या भागातल्या काय समस्या आहेत, दोन्ही उमेदवार तुमच्या समोर आहेत, त्यांच्याबद्दल तुमची काय मतं आहेत ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचा महासंग्राम पाहत राहा.